प्रत्येक पिढीनुसार माणसांच्या आचार विचारांमध्ये बदल होतच असतात. एवढंच कशाला, तर प्रत्येक पिढीनुसार नवीन technology जन्माला येत असते. आपण जितके तरुण होतोय त्यानुसार नवीन तंत्रज्ञान आणि नवीन संकल्पना आपल्या गाठीशी येतात. पिढी म्हणजे काय ह्या संकल्पनेशी तुमची ओळख असेलच, यात काही शंकाच नाही. कारण तुमचे आजी आजोबा, आई वडील, मुलं आणि मुलांची मुलं या सर्वांची एक वेगवेगळी पिढी बनते आणि ह्या प्रत्येक generation नुसार बदल होतच राहतील, कारण बदल ही काळाची गरज मानली जाते. सध्या जन्माला येणाऱ्या प्रत्येक generation ला वेगवेगळी नावं दिली जातात आणि ह्याच मुद्द्याला धरून तुमच्या मनात अनेक प्रश्न सुद्धा निर्माण झाले असतील. मुळात या generation च्या वर्गीकरणाची सुरुवात केव्हा झाली? Gen Z, millennial, alpha यानंतर आलेली आता नवीन generation कोणती आहे आणि ही generation कोणते बदल घडवून आणणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, प्रत्येक पिढीनुसार विचार असो किंवा technology असो, बदल हे होतच असतात आणि त्यानुसार प्रत्येक पिढीचं वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलं जातं. आता कोणत्याही पिढीचं नाव हे त्या काळातील ऐतिहासिक, सांस्कृतिक, आर्थिक घटनांच्या आधारे ठरवलं जातं. तसंच ऑगस्ट कॉम्टे या विचारवंताने असाही युक्तिवाद केलाय की प्रत्येक पिढीत जे बदल होत असतात ते सामाजिक बदलामागचं इंजिन आहे. तसंच प्रत्येक पिढीमध्ये स्वतःची मतं, मूल्य, आचरण असलेल्या व्यक्ती ह्यात समाविष्ट असतात. मानवाची उत्क्रांती हा इतिहासातल्या सर्वात मोठ्या शोधांपैकी एक महत्त्वाचा शोध आहे. याचं श्रेय चार्ल्स डार्विनला जातं. माणूस माकडापासून जन्माला आल्याची थिअरी त्याने मांडली, जी आज जवळपास संपूर्ण जगाने ॲक्सेप्ट केली आहे. यामध्ये त्याने माणसाच्या काही कॅटेगरीज केल्या होत्या. यामध्ये होमो हॅबिलिस, होमो इरेक्टस, निएंडरथल्स आणि आजचा जो पूर्ण रूपातला माणूस आहे तो म्हणजे होमोसेपियन. माणसाच्या वर्गीकरणानंतर हा इतिहास आता जनरेशन्सकडे वळलाय. आता या नवीन वर्षात म्हणजेच 2025 मध्ये येऊ घातलेल्या generation चं नाव आहे gen beta. 2025 ते 2039 या काळात जन्माला येणाऱ्यांना gen beta म्हणजेच generation beta या नावाने ओळखलं जाणार आहे. या पिढीतली माणसं 22वं शतक सुद्धा बघणार आहेत. तसंच या पिढीतली लोक 2035 पर्यंत जागतिक लोकसंख्येचा 16% भाग असणार आहेत. आता या जनरेशनचं वर्गीकरण कसं केलं गेलं, त्यांची नावं कोणती हे तुम्हाला माहिती आहे का? तर पिढ्यांच्या वर्गीकरणाची मूळ सुरुवात ही 20व्या शतकापासून झाली असं म्हटलं जातं. generation नुसार वर्गीकरणाची सुरुवात ही 1901 ते 1927 अशी होती, ज्याला the greatest generation या नावाने ओळखलं जातं. या पिढीला महामंदीचा सामना करावा लागला होता, त्यामुळे या काळातील अनेक तरुण हे सैनिक बनले आणि देशाच्या रक्षणासाठी दुसऱ्या महायुद्धात सहभागी सुद्धा झाले. तसंच ही पिढी स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करायची, त्यामुळे तीच त्यांची ओळख बनली.
आता दुसरी पिढी ही 1928 ते 1945, जी the silent generation म्हणून ओळखली जायची, जिला ट्रेडिशनलिस्ट generation असंही म्हटलं जायचं. तसंच या पिढीतली लोक महामंदी आणि दुसरं महायुद्ध यांच्या परिणामांमुळे मेहनती आणि स्वावलंबी झाली. या गोष्टीवरून हे नक्कीच कळलं असेल की प्रत्येक पिढीनुसार बदल घडत गेले. आता येणाऱ्या या नवीन generation मध्ये सुद्धा खूप मोठा फरक आढळणार आहे. तर पुढची पिढी म्हणजे ही 1946 ते 1964, जिला बेबी बूम generation असं म्हणतात. या पिढीतील लोकांनी नवीन पद्धत आणि technology स्वीकारली. तर जनरेशन एक्स म्हणजेच 1965 ते 1980 मध्ये जन्मलेली लोक न्यू technology शी त्यांनी मैत्री केली, कारण याच काळात इंटरनेट आणि व्हिडिओ गेम्सची सुरुवात झाली. पुढे 1981 ते 1996 हे मिलेनियल्स किंवा जनरेशन वाय या नावाने ओळखली जातात. या पिढीतील लोकांनी स्वतःला नवनवीन तंत्रज्ञानात अपडेट केलं. त्यानंतर येणारी पिढी ही 1997 ते 2009, ह्या पिढीतील लोक जनरेशन झेड म्हणजे जेनझी या नावाने ओळखली जातात. मुळात आता या पिढीला इंटरनेट आणि social media प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला होता. त्यामुळे विदाऊट फोन, इंटरनेट आणि social media ही पिढी जगूच शकत नाही. त्यानंतर आलेल्या 2010 ते 2024 या पिढीला जनरेशन alpha या नावाने ओळखलं जातं. ह्या पिढीतल्या लोकांवर social media आणि स्मार्टफोनचा भडीमार झाला आणि त्यात या पिढीचं मोबाईलकडे आकर्षण वाढलं. या पिढीतल्या लोकांना त्यांच्या पालकांनी या social media च्याच बेसवर वाढवलं की आता हे वेड सुटणं जवळजवळ कठीणच झालंय. यांच्यानंतर आता आलेली generation beta आता काय कमाल घडवते, कोणतं तंत्रज्ञान अस्तित्वात आणते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.